खरं समाधान. जमीन विकून बंगला बांधणार असाल तर बांधू नका. कर्ज काढून चारचाकी घेणार असाल तर घेऊच नका. ज्या कामासाठी कर्ज काढलं ते काम न करता स्वतःच्या हौसेसाठी खर्च करून कर्ज वाढवून ती फेडता येईना म्हणून आत्महत्या करणार असाल तर थांबू नका. प्रथम परिश्रम करा, पुरेशी कमाई करा, तिचे जतन करा आणि स्वकमाईवरच विना कर्ज मनातील स्वप्न पूर्ण करा, कारण तीच कमाई समाधान आणि आनंद देऊ शकते. घर जळाले तर विमा आहे, स्वप्न जळाले तर काय? ढग बरसले तर छत्री आहे, डोळ्यातून अश्रू बरसले तर काय? काटा टोचला तर काढता येतो, पण लोकांचे बोलणे शब्द टोचले तर काय? वाघ अडवा आला तर पळता येतं, माणसाचा अहंकार आडवा येतो त्याचं काय? शरीर आजारी पडलं तर औषध आहे, पण आपले मन आजारी पडलं तर त्याला काय? एकच चांगली व्यक्ती आपल्या नशिबात असणं गोळ्या औषधापेक्षा कमी नसतं आणि त्याचे सोबत असणे हे त्या औषधाच्या गुणांपेक्षा देखील खूप अधिक असतं. हा छोटासा महत्त्वपूर्ण video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर विचारांसाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. video पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.